तर बघा, इकडे लसूण लागवड केलेला आहे आणि लसूणमध्ये मी मेथीची भाजी टाकलेली होती बघा अशा प्रकारे. तर अशी झालेली मस्त मेथीची भाजी, पण अजून खूपच बारीक आहे, अजून 8-1 दिवस लागतील. तर दिनेशला विचारल्यावर त्याने सांगितलं की आई भाजी आहे छान झालेली आहे मस्त. तर म्हटलं चला आपण भाजी घेऊन येऊ. तर मी भाजी घ्यायला आली तर काही ठिकाणी खूप लहान लहान आहे आणि काही ठिकाणी अशी मस्त आहे झालेली, थोडीशी मोठी अशी झालेली आहे. आणि या बघा इकडे लसूण लागवड केलेला होता मी, लसूणही खूप छान आहे बरं का, एकच नंबर आहे लसूण. आणि आपण इकडे मिरचीमध्ये लसूण लागवड केलेला आहे. मिरची पण खूप छान आहे, एकच नंबर आहे मिरचीसुद्धा. तर मी आली होती मेथीची भाजी घ्यायला, पण भाजी खूप छोटी छोटी आहे. आणि इकडे आहेत धणे, लसूणमध्येच मी धणे टाकलेले होते. तर मेथीची भाजी छोटी असल्यामुळे मेथीची भाजी काही घ्यायची नाही, पण इकडे आल्यावर वांग्यांना मस्त वांगे लागलेले आहेत, खूप छान आहेत बघा. आणि बघा मी इकडे एक वांगा तोडला अगोदर आणि कुठे कुठे लाल मिरची पण निघालेली आहे नॉर्मल. तर आता आपण वांगे तोडून घेऊ, कारण वांगे निघतील, बघू आपण. तर बघा वांगे आहेत, छान वांग आहे मस्त. तर असं प्रत्येक झाडाला बघावं लागेल, शोधावे लागतील. आणि याला आहे वांग, एकच नंबर वांगे आहेत. आणि कुठे कुठे असे मस्त बारीक वांगे लागलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
आणि वांगे बघा किती छान आहेत, मस्त कवळी लसलसत आहेत. खूप छान वांगे आहेत. आणि त्याला अशी बिलकुल कीड वगैरे काहीच नाही आहे. खूप छान वांगे आहेत आणि एकदम कवळी वांगे आहेत.